हॅलो गाईज, तुम्हाला ज्योती किचनमध्ये तुम्हाला सांगते कोथिंबीर ताजी ठेवण्यासाठी trick. तर बघा, मी हे कालपासून कोथिंबीरची गड्डी आणली होती पंधराची, पंधरा रुपयाला गड्डी भेटली मला ही कोथिंबीरची. आणि माझ्याकडे फ्रीज नाही आहे, त्यामुळे मी कोथिंबीर फ्रेश राहण्यासाठी असा एक मग्ग्या घेतला. मग्ग्यामध्ये पाणी टाकलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि त्याचे हे त्याच्या मुळ्या पाण्यामध्ये आपण असं ठेवायचं सगळीकडून, बाहेर नाही निघल्या पाहिजे. तर बघा कशी कोथिंबीर एकदम फ्रेश आहे. कोथिंबीरला दोन दिवस झाले तरी पण काहीच काहीच झालेलं नाही आहे, खराब पण नाही आहे, कुठून काहीच नाही झालेलं, एकदम फ्रेश आहे. तुम्ही बघू शकता किती फ्रेश झालेली आहे. आणि तुमच्याकडं कोथिंबीरची गड्डी कितीला म मिळते हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. बघा किती भारी कोथिंबीर आहे, एकदम मस्त वास येतोय. आणि गावरान कोथिंबीर आहे ही, खूपच घमघम वास येत आहे. तुम्ही बघू शकता किती ताजी तवानी दिसतेय. तर बघा तुम्ही एकदा बघून घ्या किती भारी दिसतेय कोथिंबीर. बघा इकडून पण बघा. आणि बघा कोथिंबीर वड्या पण छान लागतायत. तुम्हाला आवडत्या का कोथिंबीर वड्या? तर बघा मी आज कोथिंबीर कालपासून कोथिंबीर घेऊन आली होते आणि तिला आता मला निवडायचं आहे, पण नको आहे निवडायला, कारण की निवडली ना तर खराब होऊन जाते. तर त्यामुळं मी असे पाण्यामध्ये ठेवून देते, कारण मग चार पाच दिवस अशी कोथिंबीर फ्रेश राहते. तुम्ही बघू शकता सहा सात दिवस राहते. कोणाकडे फ्रीज नसलं तर अशी कोथिंबीर ठेवा पाण्यामध्ये, खूपच फ्रेश राहते एकदम. बघा किती भारी आहे कोथिंबीर. चला तर कमेंटमध्ये सांगा कोणाला कोथिंबीर वड्या आवडत्या आणि ही trick कोण कोण कधी माहिती होती का तुम्हाला ही trick, मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला माहिती सांगते, कारण की माझ्या सबस्क्राईबला माहिती मिळावं म्हणून सगळं तुम्हाला सांगत राहते. हे असंही यांनी भाज्याचे पण व्हिडिओ टाकत असते मी, याच्यातून प्रोटीन मिळते असं तसं. आणि आता हे कोथिंबीरचा पण व्हिडिओ टाकला आहे. म्हणजे फ्रीज नसलं तर चालतं सगळीकडं, म्हणजे फ्रीज नसलं तर भाज्या पण खराब होत्या. असं तुम्ही ही trick वापरली ना तर भाज्या पण खराब होणार नाही, काहीच नाही, कोथिंबीर पण खराब होणार नाही. चला तर बाय, लाईक.